अनिल देशमुखांनी बोलावला म्हणून भेटायला गेलो असं वक्तव्य समित कदम यांनी केलंय. अडचणीमध्ये फडणवीस शहा मदत करतील का अशी विनंती देशमुखांनी केली होती असंही कदम यांचं म्हणणं आहे. आणि अनिल देशमुखांच्या आरोपांना समित कदम यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. तर आपण पाहतोय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी एकमेकांवर झाडण्यात येतात आणि त्यावरच आता प्रत्युत्तर यायला सुरुवात झालेली आहे. समित कदम यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही.